हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व, नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज काय नवीन आहे बघूया आणि आजचं माझं दिवसभराचं रुटीन काय काय आहे चला मग बघूया. आणि आज सकाळ सकाळची वेळ आहे, आता सहा वाजले आहेत. वॉकिंगला वगैरे जाऊन आली, फौजींसोबतच गेली होती आज सकाळ सकाळी. आणि आज थोडं लवकरच उठलो आहे कारण आज खूप अशी कामं आहेत घरात. रात्री भांडी पण नाही घासली, जेवण केलं आणि झोपलो. कारण काल ना होळी होती तर काल दिवसभर खूप अशी होळी खेळली होती, भिजलं होतं, त्यामुळे ना काही काम करण्याचं मनच होत नव्हतं, डोकं पण दुखत होतं. तर म्हटलं चला राहून दे, सकाळी उठूया आणि मगच कामं आवरायची. आता वॉकिंग करून वगैरे आलो आहे, तर चला लागूया कामाला. भांडी वगैरे धुवायचे आहेत आणि कपडे म्हणाल तर कपडे एवढी पडल्यात ना, कारण सगळ्यांनी दोन दोन तीन तीन ड्रेस बदलले आहेत, तर खूप असे कपडे आहेत. आणि अर्णव तरी पूर्ण चिखल माती खेळून आलाय जेव्हा होळी खेळायला गेलता ना, तर खूप असे कपडे आहेत. तर म्हटलं पाणी येईल सकाळ सकाळी, तर पाणी आले आलं ना लगेचच मग मी कपडे वगैरे पण सगळं धुईन. तर चला मग आता लागूया कामाला, पटपट सगळी कामं आवरतो. आणि आज ना काहीतरी खास दिवस आहे, अर्णवसाठी खूप छान असा दिवस आहे, तर आज त्यासाठी पण लवकर उठले आणि आम्हाला जायचं आहे तिकडं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला कळेलच आज काय खास दिवस आहे. आणि आज तिकडं पण जायचं आहे अर्णवला पण घेऊन. तर चला मग व्हिडिओ व्हिडिओ करा कंटिन्यू आणि कळेलच तुम्हाला आजचा कोणता काही दिवस आहे, खास कोणता दिवस आहे. तर मला घरातली पटपट कामं आवरायचं आहे, स्वयंपाक बनवायचा आहे, नाश्ता बनवायचा आहे, सगळं आवरून आम्हाला तिकडं जायचं आहे. चला मग तुम्हाला पण दाखवते आजचं रुटीन आणि लागते आता कामाला. आणि बघा किचन वगैरे क्लीन झालं आहे. सकाळची भांडी होती, रात्रीची भांडी होती ना, सगळी साफ करून घेतली. छान आता किचन वगैरे साफ केले. आणि तुम्हाला मी ना कपडे दाखवतो, आज कपडे खूप असे आहेत, एवढे असे कपडे आहेत. आणि अर्णवनं बॅग नेली होती, त्यात कलर वगैरे घालून तिला ना पूर्ण माती लावून आणली आहे. ती माती पण माझी बॅग पण धुवायची आहे. आणि आज ना टब भरून कपडे आहेत खूप असे. चला आता थोडा वेळ पाण्याची वाट बघते, पाणी आल्यानंतर मला कपडे सगळे धुवून घ्यायचे आहेत. आणि मला ना आज नाश्त्याला तिखट शेवाळ्या बनवायच्या आहेत, त्यासाठी मिरची, कांदा, शेंगदाणे हे सगळं घेतले आणि शेवाळ्या पण आपल्या रेडी आहेत. चला आता शेवाळ्यांना ना मी छान अशा भाजून घेतो आणि त्याच्यानंतर मग फोडणी देईन. आणि चला तर आता नाश्ता बनवायला सुरुवात करूया. आता छान अशा शेवया भाजून वगैरे घेतल्या, त्याच्यानंतर म्हटलं चला फोडणी वगैरे देऊया. आणि फोडणीसाठी पहिल्यांदा मी जिरं मोहरी टाकलं, त्याच्यानंतर शेंगदाणे भाजले होते तरी पण तेलामध्ये थोडेसे आणि फ्राय केले, मिरची वगैरे टाकली, कांदा वगैरे टाकून घेतला आणि छान ते सगळं गरम म्हणजे भाजून घेतलं. त्याच्यानंतर हळद वगैरे टाकली आणि मी एका साईडला ना पाणी वगैरे गरम करायला ठेवलं होतं. म्हटलं लगेच उकळायला पाणी टाकलं ना मग लवकर त्याला उकळी येईल आणि लगेच मग शेवळ्या वगैरे टाकता येतील. आणि पाणी उकळलं होतं त्यामुळे जास्त वेळ लागला नाही, लगेच त्याच्यामध्ये शेवळ्या वगैरे टाकून घेतल्या आणि छान आता आपल्या शेवळ्या बनतील. चला तर मग बघूया.
आणि या बघा इथं अशा आपल्या शेवळ्या बनल्या होत्या मस्त. आता त्याच्यावर कोथिंबीर वगैरे टाकली आणि मुलांना पण अशा शेवळ्या खूपच आवडतात. आणि ना आमचा नाश्ता वगैरे करून झाला आणि पाणी पण आलं आणि खूप म्हणजे खूप टेन्शन आलं होतं पाणीचं, कारण काल होळी खेळून पाणी खूप असं वेस्ट पण झालंय, आणखी त्यात कपडे वगैरे एवढे आहेत आणि पाणीच आलं नव्हतं. चला आता मला थोडंसं बरं वाटतंय, पाणी आलं आता मी कपडे धुवून घेतो. नाश्ता झालाय, फौजींना पण चहा देते, मी पण थोडासा चहा घेते आणि लागते कामाला. कपडे खूप असे आहेत, भरपूर वेळ लागणार आहे आणि आम्हाला कुठंतरी जायचं आहे ना, त्यामुळे लवकर लवकर सगळी कामं पण आवरायची आहेत. चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू आणि आम्हाला कुठं जायचं आहे पुढं बघा, नक्की कळेल तुम्हाला. चला तर मग घरातली बाकीची कामं आवरली आणि आता म्हटलं चला स्वयंपाकाला घालूया. तर आज मला ही भरली वांगी बनवायची आहेत, त्यासाठी हा मसाला करून घेतलाय आणि गवारीची शेंग आहे ना ती थोडी सुकी बनवायची आहे. कणिक वगैरे पण मळून घेतल्या आणि गवारीची शेंग आहे ना ती खूपच जून आहे, अशी कवळी कवळीच नाही. तर हिला ना थोडीशी एक शिट्टी देतो मी, त्याच्यानंतर हिची भाजी बनवीन, कारण असं तर ही भाजी शिजणारच नाही. तर म्हटलं तिला एक शिट्टी देऊन नंतर बनवीन. आणि वांगं भरून बनवायचं त्यासाठी सगळं तयारी करून घेतली आहे. छान आता वांगी भरून घेते आणि लगेच फोडणी देते. तर आज स्वयंपाकात हे सगळं बनवायचं आहे मला, थोडीफार तयारी झाली आहे. चला तर आता मी पटपट आवरते, स्वयंपाक झाला की नंतर बोलते. आणि आता इथं बघा ही भरली वांगी अशी बनवली होती आणि सुकी गवारी असे ही भाज्या अशा मी बनवल्या होत्या. आणि चला तर आता आम्ही रेडी होऊन चाललो आहे आणि घरातलं ना काम आवरलं नाही, थोडंफार स्वयंपाक झाला, कारण सगळं आवरण्यात खूपच वेळ जाईल. तर फौजी म्हटले नको, आधी जाऊन येऊया आम्ही आपण. आणि आम्ही कुठं चाललो आहे तुम्हाला सांगते. आम्ही चाललो आहे, आज अर्णवचा रिझल्ट आहे, तर त्याचा रिझल्ट बघण्यासाठी चाललो आहे. तर चला मग बघूया कसा आहे रिझल्ट. त्यांना आता वर्षभर एवढी मेहनत केली आहे, तर बघूया कसा रिझल्ट आहे त्याचा, काय काय केलं आहे त्यानं. पेपर तर म्हटला होता छान गेलेत, तर बघूया. मुलं तर असंच म्हणतात, पण जेव्हा आपण जाऊन पेपर बघेल ना तेव्हाच कळेल. आणि खूप दिवस झालं वाट बघतोय तो पण आणि आम्ही पण की रिझल्ट येईल रिझल्ट येईल, तर आज तो दिवस आलाच आणि आता आम्ही चाललोय त्याचा रिझल्ट बघण्यासाठी. आणि थोडंफार बाकीची कामं आहेत ते पण करायचे आहेत, रिझल्ट पण बघायचा आहे. चला मग जाऊया. आणि घरातली ना कामं अजून जास्त काय आवरली नाही, आल्यानंतर बनवीन. चपाती राहिल्या, भात राहिलाय, भाजी गवारीची आणि वांग्याची भाजी दोन बनवल्या आहेत. बाकी किचन अजून साफ नाही केलं, बघा असाच पसारा पडलाय. पण चला फौजी म्हटले लेट जाऊन काही फायदा नाही, जेव्हा आपल्याला टाईम दिला आहे त्या टायमामध्ये जायला पाहिजे. आणि एकपर्यंत टाईम आहे, आता साडे अकरा वाजले, जाईसपर्यंत बारा वाजतील, रिझल्ट बघसपर्यंत हे थोडा टाईम होईलच. चला तर जाऊया. आणि चला मग आता अर्णवला स्कूलचा ड्रेस घातलाय, कारण सांगितलं होतं म्हणूनच स्कूलचा ड्रेस, आयडेंटिटी हे सगळं घालून बोलवलं आहे. शूज वगैरे घालतोय. चला फौजी गेल्यात पुढं. ये बाळा. हाय मी ये. अहो तुम्ही हे शूज का घातलेत आज? कारण होळीमुळे सगळ्यांचे शूज भिजून गेलेत.
आणि चला तर आता जाऊया आपण अर्णवच्या स्कूलमध्ये, बघूया रिझल्ट वगैरे कसा आहे आणि त्याच्यानंतर परत येऊया. तिथं काही व्हिडिओ वगैरे घ्यायला अलाउड नाही, त्यामुळे मी तिथं व्हिडिओ घेणारही नाही. तर चला तर मग जाऊया आणि बघूया कसं कसं आहे. आता खूप एक आणि त्याच्यानंतर ना अर्णवचा रिझल्ट वगैरे बघितला आणि परत आता आम्ही घरी येत होतो. आणि अर्णवच्या स्कूलमधून येताना दुसऱ्या रोडनं आलो होतो आणि त्या साईडला ना असे सगळं शेत वगैरे आहे, मधी नदी वगैरे जाते. आणि ही ना जम्मूची फेमस चिनाव नदी आहे. खूप मोठं पात्र आहे या नदीचं. मागल्या वेळेस पण मी एकदा व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. आणि नदीला पाणी ना एवढं, आता गरमीचा दिवस आहे तरी पण खूप असं पाणी आहे. आणि मोठं पात्र आहे या नदीचं, चिनाव नदी आहे ही. चला तर मग बघूया आता. आणि आज ना बघा इथं जम्मूमध्ये खूप असं ट्रॅफिक होतं, कारण स्कूलच्या आज सगळ्यांच्याच हे होते, रिझल्ट वगैरे होते. म्हणजे आर्मी स्कूलचेच असतील रिझल्ट, बाकीच नाही. पण हा रोड आहे ना तो स्कूलच्या इथून जातो, त्यामुळे खूप अशी गर्दी होती. त्याच्यानंतर आता इथं मिठाईच्या दुकानामध्ये आलो होतो. थोडंसं म्हटलं गोडाधोडाचं काहीतरी घेऊन जाऊया. अर्णवचा रिझल्ट लागला होता, तर म्हटलं मग तोंड गोड करायला थोडीशी मिठाई घेऊन जाऊया.
आणि अर्णवच्या स्कूलमधून आलो, त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे बनवला राहिलेला, जेवण वगैरे केलं, थोडा वेळ आराम केला आणि आता भांडी वगैरे साफ करायचे. तर बघा भांडी वगैरे किती पडल्यात, पूर्ण किचन कट्ट्यावर पसारा पडलाय. आणि येताना ना खूपच गर्दी म्हणजे गडबड झाली. अर्णवच्या स्कूलमध्ये खूप वेळ झाला, कारण फौजींचं काय तर त्याच्या स्कूलमध्ये काम होतं ऑफिसमध्ये. तर मागल्या वेळेस आम्ही गेलो होतो ना तेव्हा ते काम झालं नाही आणि आज परत फौजी ऑफिसमध्ये गेले, तिथं खूपच वेळ झाला आणि माझं टाईम म्हणजे पूर्ण खराब. स्कूलमध्ये जेवढा टाईम लागला तेवढा ऑफिसमध्ये टाईम लागला, खूप वेळ लागला. आणि मी काय मग इकडं तिकडं मुलांना घेऊन पार्कमध्ये थोडं इकडं तिकडं फिरत बसले. अर्णवनं त्याचं स्कूल दाखवलं, पण घरी आल्यानंतर आम्ही घरामध्ये दोन वाजता पोचलो. आणि त्याच्यानंतर जी घरात आल्या एवढी कामं, चपाती बनवायची राहिलेली, भात लावला कुकरला, भांडी वगैरे पडल्यात आणि आता चार वाजल्यात. चला आता लागूया कामाला. पूर्ण किचनवर बघा भांडी बिंडी सगळीकडे पडल्यात. लाईट आहे, हां लाईट आहे. आणि बघा पूर्ण किचनवरती एवढा सगळा पसारा पडलाय. कुणाला थोडा वेळ झोपवलं, त्याला झोपायला गेली, मी पण थोडा आराम केला. चला कामं तर होत राहतील. आणि आज सकाळी पण लवकर उठलेली मी, कारण पाणी येईल, कपडे धुवायची होती म्हणून. आणि सकाळी पाणी पण लवकर आणलं नाही, पाणी खूप वेळानं आलं. आणि आता वरल्या टाकीतलं पण पाणी संपले होतं, तेवढं मी ॲक्वाला लावलं, ॲक्वा भरून घेतलाय. आता मला भांडी वगैरे क्लीन करायची आणि भाजी वगैरे घेऊन आलो. तुम्हाला मी भाजी दाखवतो मी काय काय घेऊन आलो. आणि भाजी घेऊन यायच्या वेळेस ना व्हिडिओ काही बनवला नाही, कारण खूप वेळ झालता, माझ्या लक्षातच आलं नाही व्हिडिओ बनवायचा आहे, कारण वेळ झालता, त्यामुळे लवकर घरी यायच्या ह्याच्यात. चला काही नाही, मी भाजी काय काय आणली ना ती तुम्हाला दाखवतो. चला तर आता मी सगळं किचन वगैरे आवरतो आणि नंतर बोलते.
आणि त्याच्यानंतर ना फौजींना मला इथं कॉफी बनवायची होती आणि मी कॉफी नाही तर मिक्सरला अशी फेटून ठेवली आहे. कधी पण फौजींना वगैरे लागते तर म्हटलं लगेच इझिली बनवून देता येते. आणि मी पण घेते कॉफी, पण मला आज कॉफी नको होती. मला आज ना असं बाहेरनं आलं तर थोडंसं डोकं दुखल्यासारखं होतं, तर मी म्हटलं माझ्यासाठी काय कॉफी वगैरे नको, मी चहा वगैरे घेईन. आता इथं फौजींना मी कॉफी देत होती, तर फौजींना आवडते त्यामुळे म्हटलं तुम्ही घ्या, मी चहाच घेईन. आता इथं माझ्यासाठी पण मी चहा वगैरे ठेवत आहे. फौजींना कॉफी वगैरे देऊन आलो. त्याच्यानंतर आता इथं माझ्यासाठी चहा वगैरे पण बनला आहे. चला तर आता मी चहा घेते. थोडंसं बाहेरून आलं ना डोकं दुखतं, माहीत नाही का वाऱ्यातनं वगैरे गेल्यामुळं. आणि मग चहा वगैरे घेतला ना थोडं छान फील होतं, माहीत नाही.
आणि चला तर आता चहा कॉफी सगळं झालं आहे. तर म्हटलं चला आता तुम्हाला सांगते की अर्णवचे एक्झामचे आज रिझल्ट आले होते आणि त्याने एक्झाममध्ये खूप मेहनत केली होती आणि त्याची मेहनत खूप छान रंगला म्हणजे आली आहे. त्याला खूप छान मार्क्स पडले आहेत. फौजींना जेवढे पाहिजे होते तेवढे मार्क्स पडले त्याला आणि त्याची टक्केवारी पण खूप छान होती. मागच्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी त्यानं खूप प्रयत्न केला आणि खूप छान अशी त्याला मार्क पडले आहेत. आणि आम्हा सर्वांना छान वाटलं. त्याच्या म्हणजे मेन फौजींना खूप छान वाटलं होतं, कारण फौजी ड्युटीवरून येऊन अर्णवचा अभ्यास घेतात, त्यामुळे फौजींना असं वाटत होतं एवढा आपण सगळ्यांनी प्रयत्न केला आहे, त्यांना पण खूप मेहनत केली आहे. तो रोज सकाळ सकाळी उठत होता, छान असा अभ्यास केला आणि त्याला छान अशी टक्केवारी पडली आहे. तर मी तुम्हाला म्हणजे मला सांगताना पण खूप छान वाटतंय. तर छान त्यानं पेपर लिहिले होते आणि त्याची टक्केवारी वगैरे खूप छान आहे. चला तर मग आता मी भाजी वगैरे तुम्हाला दाखवते आणि भाजी काय काय आणली आहे दाखवते. सकाळी अर्णवला म्हणजे स्कूलमध्ये गेलो, त्याच्यानंतर स्कूलचं सगळं काम झालं आणि येता येता भाजी घेऊन आलो. आणि भाजी ना बाहेर खूप छान प्रकारे मिळते आणि तिथं काही व्हिडिओ घ्यायला जमला नाही मला, तर चला दाखवते. हे बघा कोथिंबीर. आणि आपल्या इकडं कोथिंबीर कशी पेंडी असते तसं इथं नसतं, इथं अशी सुट्टी असते, जसं अर्धा किलो पाव किलो. तर ह्या अशा प्रकारे कोथिंबीर देतात. तर मी एवढी घेतली होती, माहीत नाही किती, ही शंभर ग्रॅम दोनशे ग्रॅम काय तर असेल. जास्त घेऊन पण ना ती आजकाल पिवळी पडते कोथिंबीर, त्यामुळे जास्त काही आणली नाही. एवढी मला आठ आठ म्हणजे आठ दिवस आरामात जाईल. तर ही कोथिंबीर आहे, तिला आता मी साफ करून छान अशी फ्रीजमध्ये ठेवेन. आणि त्याच्यानंतर हे आहे बघा, ह्याच्यामध्ये बटाटे, टोमॅटो, लिंबू हे सगळं ह्याच्यामध्ये पॅक करून दिलं आहे. आणि ह्याच्यामध्ये ॲपल्स आहेत, मुलांना फ्रूट गरजेचे आहेत, त्यामुळे जेव्हा आपण भाजीला जाईल तेव्हा फ्रूट घेऊनच येतो. आणि इथे बघा हे ग्रेप्स आहेत आणि हा फ्लावर आहे. तर अशा प्रकारे हा फ्लावर आहे, छान आहे. आणि हे बघा इथं कांदे वगैरे पण घेतले आहेत. आणि इथं कसं असतं, आपण एवढी सगळी भाजी घेतली ना तर ते आपल्याला थोडीशी कोथिंबीर आणि थोड्याशा हिरव्या मिरच्या अशीच म्हणजे बॅगेमध्ये टाकतात. तर इथं बघा अशी पद्धत आहे. तर ही कोथिंबीर मी विकत घेतली होती आणि त्यांनी ही कोथिंबीर आहे ना ती अशीच दिली होती. जसं आपण एवढं सगळी भाजी घेतली ना तर ती कोथिंबीर अशी देतात, छान वाटतं.
आणि ह्याच्यामध्ये आलं वगैरे आहे आणि ह्याच्यामध्ये ना वाटाण्याच्या शेंगा आहेत, खूप अशा वाटाण्याच्या शेंगा आणि आपली ही लाल मिरची, ह्या दोन्ही मिक्स आहेत ह्याच्यामध्ये. तर बघा ही अशी होती भाजी आजची. थोडीफार भाजी शिल्लक होती, त्यामुळं जास्त काही नाही आणली. मेन मेन तेवढं आणलं होतं. कांदा बटाटे लागतात, टॅमॅटो पण लागतात, बाकी थोडं थोडं घरात आहे. कोबीचा गड्डा आहे, शिमला मिरच्या आहे घरात. तर म्हटलं राहू दे, बाद झाली एवढी भाजी.
आणि त्याच्यानंतर इथं ना कृणाल आला, त्यामुळे मला आवाज थोडा म्यूट करायला लागला. त्यानं खूप असा दंगा केला होता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. ओके, बाय. जय महाराष्ट्र.